सावनेर तालुक्यातील खापा येथील सुपारीवाड्यात श्री ज्ञानेश्वर माऊली संजीवनी समाधी सोहळा निमित्त अखंड वारकरी हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. सप्ताहाची सुरुवात कीर्तन, काकड आरती, भजन आणि अभिषेकाने झाली. सात दिवस भागवत कथा, हरिपाठ, प्रवचन आणि इतर धार्मिक कार्यक्रम झाले. यानिमित्त ज्ञानेश्वर माऊलींच्या पादुकांची पालखी मिरवणूक काढण्यात आली. हबप मुकुंद महाराज थोटे यांच्या काल्याच्या कीर्तनाने सप्ताहाची सांगता झाली. यानंतर प्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या सोहळ्याच्या आयोजनात पांडुरंग सुपारे, लक्ष्मीकांत पराते, प्रशांत पलांदुरकर, शुभम सुपारे, अक्षय सुपारे, सौरभ पराते, सौरेश पराते, बंटी पराते, पंकज लांजेवार, आशिष सुपारे, बाल्या आष्टनकर आणि अनेक कार्यकर्त्यांनी सहभाग घेतला. याशिवाय ज्ञानेश्वरी महिला भजन मंडळ व ज्ञानेश्वरी माऊली महिला भजन मंडळाच्या भगिनींनीही या कार्यक्रमात सक्रिय सहभाग नोंदवला. प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकर, खापा प्रतिनिधी.